रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत तालुक्यातील अनेक गावात वादळी वाऱ्याने व पावसाने नुकसान भरपाई देण्याची नागरिकांनी केली जोरदार मागणी. जत तालुक्यात उमदी व परिसरात विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह संध्याकाळी पावसाला सुरुवात झाली. पावसापेक्षा विजांचा कडकडाट वाऱ्यासह प्रचंड वेगाने सुरू होता. त्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जिल्हा परिषद अंगणवाडी शाळा मरचंडी तांडा येथे शाळेच्या समोरील झाडे तुटून पडले. घराचे, जनावरांचे गोट्यावरील पत्रे उडून गेले. वाऱ्याच्या वेगामुळे या परिसरातील वीज वितरण कंपनीच्या मेन लाईन तुटून पडले असून सकाळपासून तापमानात प्रचंड वाढ झाली होती. याचबरोबर हळ्ळी, उटगी, गिरीश फार्म, सुसला, सोनलगी या गावातील अनेक नागरिकांच्या घरावरील पत्रे उडून गेले. तसेच या सोसायटीच्या वाऱ्यामुळे येळवी, टोनेवाडी, खैराव, कुणीकुनूर, संख परिसरातही घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. येळवी परिसरातील गावातील व वाड्या वस्त्यावरील विद्युत पोलच्या तारा तुटून पडल्या होत्या. अनेक घराचे पत्रे, कौले उडाली. बांधावरील झाडे मोठ्या प्रमाणात कोसळली आहेत. येळवीतील एक ट्रान्सफॉर्मर पूर्णपणे उखडून पडला आहे. परिणामी महावितरणने येळवी, टोनेवाडी, खैराव, कुणीकुनूर, संख येथील विद्युत पुरवठा खंडित केला असून निगडी खुर्द येथे विद्युत पोल या ठिकाणी पडल्याने महावितरणचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर शेगाव परिसरात ही पावसाने हजेरी लावली असून संख परिसरात ही वादळी वाऱ्याने थैमान घातले आहे. संख, तालुका जत, जिल्हा सांगली येथील बाबा मंगल कार्यालयाच्या आश्रमावरील पत्रे उडून जाऊन त्यांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले असून शासनाने जत तालुक्यातील या नुकसानग्रस्ताची पाहणी करून तातडीने पंचनामे करावे अशी मागणी या परिसरातील अनेक नागरिकांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.